नमस्कार मंडळी, prakash kachare आयुर्वेदिक उपचार चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, सर्वांच्या परिचयाची वनस्पती आहे साग. बघा, सर्वांना माहीत आहे, सर्व ओळखतात. याचा बहुतेक सर्वांना असा उपयोग माहीत आहे की फर्निचर बनवतात, फर्निचर खूप चांगलं असते, परंतु त्याच्या पलीकडे याचा आयुर्वेदिक उपयोग खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, मी मागच्या व्हिडिओत माझ्या सांगितलेलं आहे, सागाचं बी जर तुम्ही तीन ते चार घेतलं आणि मुतखड्यात जर वापरलं, कुठून जर आणि पिलं तर मुतखडा यांनी विरघळून जातो. परंतु दुसरं साग हा खूप असा बहुगुण्य आयुर्वेदिक उपयोग आहे त्याचा. तर काय, हे एक पेन किलरसुद्धा आहे. समजा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वेदना होत असेल तर काय करा, सागाची साल जर तिथं तुम्ही वाटून लावली, तुमचं डोकं दुखत असेल, सागाच्या सालीचा जर तुम्ही लेप दिला तरी तुमचं डोकं बरं होणार. एवढं असं खूप आयुर्वेदिक वनस्पती आहे.
तर मंडळी बघा, बऱ्याचशा जणांना मुतखड्याची समस्या भेडसावते. तर मुतखड्यासाठी सुद्धा साग खूपच असा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. काय करायचं, सागाचे तीन ते चार बिया घ्यायच्या, चांगल्या कुटायच्या, पावडर करायची आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यात ती पावडर टाकायची आणि सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी असं दोन टाईम जर तुम्ही नियमित घेतलं ना तर तुमचा लघवीचा प्र प्रवाह वाढून जे मुतखडा असेल तो हळूहळू झिजून बाहेर निघून पडेल. असा हा सागाच्या बियाचा एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण उपयोग आहे. तर तुम्ही मुतखड्यासाठी असाही हा उपयोग करू शकता. तसेच बघा, साग ना आपलं शरीरातील रक्त शुद्ध करण्यास सुद्धा मदत करतो. तर काय करायची, सागाची साल आणायची, घासायची चांगली आणि ना दोन ते तीन चमचे सकाळ दुपार संध्याकाळ असे तीन चाटण केलं ना, तीन टाईम करायचं. किंवा सागाचं जरी लाकूड मिळालं तरी सागाचं लाकूड चांगलं घासून घ्यायचं आणि त्याचं ना तीन तीन चमचे सकाळ दुपार संध्याकाळ चाटण केलं ना तर तुमचं रक्त शुद्ध होण्यास खूपच फायदेकारक आहे, लाभकारक आहे. जेणेकरून तुम्हाला जर अगोदर जर हा उपाय केला तर तुम्हाला डायलिसिसपर्यंतची वेळसुद्धा येणार नाही. असा हा आयुर्वेदिक आणि रामबाण उपयोग आहे. एवढा सागाचं महत्त्वाचा उपयोग आहे. तर तसेच ना बघा, पूर्वी ना बघा मंडळी, ऑफिस म्हणा, कार्यालय म्हणा, घरी फर्निचर सागाचंच वापरलं जायचं. परंतु हल्ली आहे ना बघा, कुठे जा तुम्हाला प्लॅस्टिकचंच साहित्य मिळणार. खुर्ची म्हणा, टेबल म्हणा किंवा इतर साहित्य सगळं आपल्याला प्लॅस्टिकचं मिळतं. परंतु जर का सागाच्या लाकडाची खुर्ची किंवा फर्निचर हे बसण्यासाठी वगैरे वापरलं तर सागाचे फर्निचर वापरल्यामुळं किंवा खुर्ची वापरल्यामुळं तुम्हाला मूळव्याध, उष्णता किंवा पाठीचे जे आजार आहेत जसे मणक्याचे विकार, मानेचे विकार, ही समस्या भेडसावणारच नाही. असं हे फर्निचर आहे, तर त्याचाही वापर करू शकता. तसेच बघा, अजून ना एक महत्त्वाची समस्या म्हणजे बघा, बऱ्याचशा जणांचे ना केस गळतात, केस पांढरे होण्याची समस्या, केस तुटतात. तर यासाठी सोपा उपाय सांगतो बघा. काय करायचं, हे सागाच्या बिया आणायच्या, चांगल्या ठेचायच्या, पावडर करायच्या. समजा तुम्ही जर वाटीभर जर बिया घेतल्या ना तर त्यात ना साधारण पाचशे एम एल तेल घ्यायचं, खोबरेल तेल, आणि चांगलं उकळवायचं आणि ते उकळवून हे तेल जर थंड केलं, हे जर नियमित वापरलं ना तर तुमचे केस गळायचे थांबून जातील. तसेच मंडळी ना बघा, बऱ्याचशा जणांना पित्ताने डोके दुखतंय किंवा बघा अचानक पोट दुखतंय, वेदना होतात पोटात, तर काय करायचं? समजा डोकं दुखायला लागलं तर डोक्यावर जर तुम्ही या सागाच्या सालीचा जर लेप लावला ना तर सागाच्या सालीत वेदनाशामक असे पेन किलरचे गुणधर्म आहेत, तर त्यांनी तुमच्या त्या डोकेदुखीच्या वेदनाही बऱ्या होतील. किंवा जर पोटात दुखत असेल तर पोटावर जर सागाच्या सालीचा लेप लावला ना तर ते पोटदुखीसुद्धा थांबून जाते. असं एवढं सागाच्या सालीत गुणधर्म आहेत. तर मंडळी असाही तुम्ही याचा उपयोग करू शकता. किंवा दुसरे अजूनही तुमचं सांधे दुखतात, पाठ दुखते, कंबर दुखते, तर या ठिकाणी जरी सागाची साल उगाळून जरी लावली तरी खूपच फायदेकारक आहे. तसंच बघा आपल्या हाताला बघा नखुरड्या निघते, तर नखुरड्या निघाल्या ना तर काय करायचं, सागाचे कोवळं कोवळं जरा थोडं पान घ्यायचं, ठेचायचं चांगलं आणि नखुरडा झालंय त्याच्यावर जर लावलं तर तुमचं नखुरडंसुद्धा बरं होण्यास मदत होते. असं एवढं या सागाच्या पानात सुद्धा गुणधर्म आहेत. तर तुम्ही असं सागाचं पान ठेचून वाटून नखुरडं झालेल्या जागेवर तुम्ही लावू शकता. बऱ्याचशा जणांना बघा ॲसिडिटी, अपचन अशी समस्या जाणवते. तसेच ना बघा बेंबीच्या खाली दुखते, खूप वेदना होतात किंवा पित्तामुळेही त्रास होतो. तर यासाठी ना काय करायचं, साधा उपाय काय करायचं, सागाची साल उगाळायची आणि समजा एक चमचा सागाची साल तर एक चमचा मध, असं जर एक एक चमचे किंवा दोन दोन चमचे तुम्ही असं करा, नियमित करा, सकाळ दुपार संध्याकाळ घेतलं ना तर तुम्हाला हे बेंबीचे खाली दुखणे, अपचन, ॲसिडिटी किंवा पित्तापासून होणारा त्रास याच्यातसुद्धा आराम मिळेल. एवढं असं खूपच उपयोगी आहे. तसेच बघा श्वास नलिका दुखणे, जे आपण श्वास घेताना जर घशात दुखते किंवा जे श्वसनाचे विकार आहेत, आपल्याला जो दमा लागतो, घरघर होते, नश घशात दुखते, नलिकेत दुखते, तर काय करायचे, सागाच्या पानाचा रस जरी काढला ना, पानं आणायची चांगली, त्याचा रस चांगला गाळून घ्यायचा, काढायचा आणि अर्धा कप सकाळी अर्धा कप संध्याकाळी असं जर नियमित घेतलं ना तर तुमचं श्वसनाचे विकारसुद्धा बरे होतील. एवढ्या सागाच्या पानात सुद्धा आयुर्वेदिक गुणधर्म आहेत.
तर मंडळी, मी आज साग या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन माहिती वेळोवेळी तुम्हाला पाहता येईल आणि अलर्टसुद्धा येईल. आणि तसेच तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल, काहीतरी उपयोग होईल. आणि जर फेसबुकला गेलात तर माझा प्रकाश कचरे हे पेज आहे, ते सुद्धा फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी माझी दिलेली माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आणि माझा एक असा उद्देश आहे का सर्वांना आपले ग्रामीण भागातले आयुर्वेदिक उपयोग आहेत ते सर्वांना माहीत व्हावं आणि सर्वांना त्याबद्दल उपयोग करता यावा, म्हणून हा एकच उद्देश आहे. धन्यवाद.